तर आता मिस्टरांना सगळे गिफ्ट खोलणारे आलेले.
सांग बरं, याच्यात काय असतं?
त्याच्यात मग असेच मी उचकून बघितला.
हे ना जेवढं फोडलेलं आहे ना तेवढे असे बघितलेले आहे. आणि त्याच्यात आता मी म्हटलं आपण सर्व व्यवस्थित एक सोबत फोडू आणि बघू. तर याच्यात अशी ना बघितला हा सेट वाट्यांचा आहे काचेच्या, मस्त आहे ना? 6 बाउल 6 चमचे याच्यामध्ये, मस्त आहे.
ते काय नाव आहे, कोण दिलं हो?
हा, हे भाऊसाहेब शंकरराव कोळपे.
भाऊसाहेब शंकर.
त्यांचा हा सेट आहे. त्याच्यानंतर हे कांकऱ्यांचं त्यांनी आणलेलं आहे ना.
कांक्रिया.
याच्यामध्ये बॉटल आहे. तर याच्यामध्ये मस्त अशी बॉटल घेतलेली आहे. याच्यात आहे कोण आहे? अनिल शेठ कांकरिया. हां, यास्तर्फे सप्रेम भेट.
पोपट कोळपे.
नाही, पुढं काही लिहिलेलंच नाही.
नाही का?
कोणाला सप्रेम भेट आहे, फक्त सप्रेम भेट आहे. म्हणजे तुम्ही कोणी यूज करा, जावई करा नाही सासरा करा.
याच्यावर पण तसंच आहे का?
हो, याच
फक्त वास्तू शांती निमित्त.
हो, हे झाले दोन. हा, आता तिसरा सेट आहे. याच्यावर नाव, गाव, काही पत्ता, ॲड्रेस हे.
ते मीनाताईचं आहे ते.
हा, हे काही इथं कोळेकर आहे. यांच्याकडून सप्रेम भेट.
माझी चुलत बहिणीने तिने आणलं ते कप.
त्याच्यामध्ये कप आहे. आशिषच्या बहिणीचं आहे सरप्राईज. सरप्राईज नाही, भेटवस्तू आहे, भेटवस्तू. तर याच्यामध्ये वरूनच दिसतंय आपल्याला काय आहे. प्रकाश किसन कोळपे यांच्याकडून पोपटराव कोळपे यांना सप्रेम भेट. हे खास पप्पासाठी आहे भेट.
आणि पप्पाला आणि मम्मीला जास्त आहेराचे कपडे आलेले.
याच्यामध्ये ना दोन काचाच्या हे काय बोलतात?
बरणे.
बरणे. आणि एकदम मस्त आहे, मला आवडलं बरं का अशी. लोणचं वगैरे ठेवायला भारी. तर ह्या दोन बरण्या आहे आणि या मस्त आहे. काचेच्या आहे म्हणून हळू ठेवतोय, नाही तर जायचे फुटून एखादी. त्याच्यानंतर आता किती झाले? 1, 2, 3, 4 झाले. हा, आता हे पाचवं बघू. त्याच्यामध्ये वरूनच दिसते पोळ्याचा डबा आहे, पण तरी पण उचलून बघू.
ते पण माझ्या चुलत बहिणीने आणलेलं आहे.
हा.
चुलत बहिणीने.
हे पण तुझ्या बहिणीचंच आहे का?
हे का अजून तिकडे एक होतं काय?
सुनील गंगाधर कडनर आहे. सुनील गंगाधर कडनर.
तो दुसरा आहे वाटतं डबा, मग तिकडचा आहे तो.
लईच मोठा आहे का शिव?
डबा लय मोठा आहे.
फॅमिली मोठी झाली म्हणून. सिरियसली?
मम्मी, बघायला ना.
खरंच खरंच लय मोठा आहे.
बघायला.
मम्मीला ना हे कोण आहे विचार बरं. सुरेश कडनर.
सुनील ना?
हां, सुनील, सुनील, सुनील गंगाधर कडनर त्यांच्याकडून.
भारी पोळ्याचा डबा.
पोळ्याचा डब्बा.
एक अजून एक आलेला आहे तिकडचं आणलाय का तुम्ही उचलून?
कुठलं? हा, आणलंय.
तिथं?
त्याच्यानंतर
ह्या बघ, हा चुलत बहीण आणलेला.
हा तुझ्या चुलत बहिणीचा आहे का? अजून वरती पण गिफ्ट ठेवलेले, ते खाली नाही आणले.
रंगनाथची बहीण.
हे प्रकाश राहुल गोपाळांचं आहे, डॉक्टर.
काय सुनील गंगाधर कडून?
हे काय, हा पोळ्यांचा डबा आहे. आणि हे प्रकाश राहुल गोपाळ काय काय गो नाही गोलेच्या का काहीतरी.
हा, ते गोळ्याच्या भाभीचं आहे.
भाभीचं.
ते गोळ्याच्या भाभीचं आहे का?
त्यांचं आहे का?
गोळे डॉक्टर.
हा, हे गोळ्याच्या भाभीचं आहे.
डॉक्टर प्रकाश गोलेचा. म्हणजे ते स्टीलवाले ते का?
रत्नाताई. हा, रत्नाताई ते सिमेंटवाले.
हा, त्यांचं आहे का?
ती भाभी नव्हती आली कशी?
हा हा आलं लक्षात.
रत्नाबाई ती भाभी.
ओके, त्यांचा डबा आहे पोळ्याचा. ओके. मस्त आहे, छान.
हा डबा लय मोठा आहे.
तो डब्बा मोठा आहे बघ.
कोणाचं आहे?
तो कडनोर.
पप्पाच्या दुकानावर नाही का तो?
हा हा, तो दूधवाला. हा, तरी म्हटलं तो कडणार आहे, कोळक आहे.
कडणार.
हा का? अच्छा. आता अजून एक वस्तू रिकामीच फोडलेलीची, तर ही पण चेक करून बघू आपण. याच्यात पण तसंच काहीतरी.
कोण आहे?
नाव आता पप्पानी फोडलेलं आहे याचं, बघावं लागेल याचं आहे का नाव. पृथ्वीराज काय, हे वेगळंच नाव आहे. हेच नाव आहे का?
हम्म.
हेच नाव आहे ना?
वाचा ना, काय वाचते ना तुम्हाला?
पृथ्वीराज लकीचंद कोचर.
नाही नाही, हे नाव नसून टाईप बीप करून कोण तरी.
काय सांगतोय तू? हे कोणी दिलं आता? हे नाही. हा डब्बा आहे, दोन डबे. अरे, दोन डबे नाही, पूर्ण सेट आहे अशी.
सेट आहे.
पूर्ण सेट आहे.
भाजीचं पोळ्याचं.
हे माझ्या मते एक, दोन आणि तीन डबे, तीन डब्याचा सेट आहे. त्याच्यामध्ये एक चमचा पण आहे. याच्यात एक चमचा पण आहे. आता काय फोडलेलं नाही, आता मी फोडणार आहे. ज्ञानेश्वर सातकर.
ते संगीचं आहे का?
हे बघ, तुझ्या बहिणीचं ना. घडी घडीच एवढे आले ना, वरती पण घड्याळ आहे.
काही वरती आहे ना दोन तीन वस्तू.
चालू आहे, 11 वाजले ते म्हणते. ज्ञानेश्वर सातकर यांस करून पोपट नातू कोळपे यांस सप्रेम भेट. टक टक चल रहा है वो.
आता खरोखरचा टाइम चालू आहे वाटतं 11 ना? 11च वाजले ना?
हां, सेल सेल वगैरे टाकू नाही.
रात्रीचे 11 वाजले.
आणि आमचं चाललंय आता हे बघायचं प्रेझेंट वस्तू आलेली.
प्रत्येक रूम मध्ये एक एक घड्याळ द्यायचं लावून मग.
प्रत्येक रूममध्ये.
मग आता आलेल्या दिवशी लावून ना, मग काय करणार तुम्ही त्याला?
अच्छा, बघू आता. तर त्याच्यानंतर आता ही वस्तू बघतो. तिच्यावर याच्यामध्ये प्रेशर कुकर दिसतोय मला.
हम्म.
याच्यावर काय गिफ्टवर काय वरती नाव नाही, नाही तर वरती काय दिसलं नाही ना. अशी रिक्वायरमेंट
हम्म.
नाव नाही काही. आता कसं ओळखायचं कोणी दिलं?
व्हिडिओ बिडिओ काढला असेल.
हा ना, बघा याच्यावर नाव पण नाही, गाव पण नाही, गिफ्ट तर लय कमी, कवर पण नाही, कवर पण नाही. आता कसं कळायचं कोणत्या पाहुण्यांनी दिलं? जाऊ दे आता, पाहुण्यांनी बघितलं, पाहुणे म्हणतील मग बरोबर माझंच आहे.
काय ते? कुकर पप्पाला आहे माहिती कोणतरी दिलं.
हा ना,
हम्म.
पप्पाला सांगूनच वस्तू घेतल्या का ना पाहुण्यांनी?
बापाला माहीत असेल. नाही तर नाही लावून नाही का.
<laughs> नाही ना, ना
पप्पा म्हणे कोणाच कुकर आलेले सांगत होता मला.
भारीतला कुकर आहे.
चांगला आहे कुकर बघ, मस्त.
बरं आहे, वीरासाठी आला छोटा.
हम्म.
स्टीलचा आहे ना?
ॲल्युमिनियम.
ॲल्युमिनियम आहे का? मला वाटलं स्टील आहे का.
ओके, आत्ता राहिले आहे 3 वस्तू, पण पहिली मी ही जड खोलतो, लय जड आहे. आणि ही आहे कोणाची माहिती आहे का? शिवाजी लक्ष्मण लावरे, पिंपरीची, गावाकडली, गावाकडली देवाचीच भेटवस्तू असणार काहीतरी, कारण ती जरा जड वाटू राहिली काचाचं.
हा का? बाकीच्यांनी ना सगळ्यांनी कपडे आहेर केले, मम्मी पप्पांना काही, मिस्टरांना काही, मला असं म्हणजे.
ते तर भरपूर कपडे तर लय पडलेले, कुठं काय पडलंय तपास नाही कपड्यांचं, लय कपडे आलेले.
हम्म. कपडे लय आलेले आहेत तसे. शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांची मूर्ती
हा, पप्पा सांगत होते बरं का, एक शिवाजी महाराज आहे, शिवाजी महाराज आहे का?
नाही, फोटो येतो.
नाही, फोटो फोटो. ते एक जण म्हणत होता ना, ते फोटो आहे.
हा ना.
हम्म.
ही आहे ना आमच्या गावाकडलं आहे. लावरे लावरे लावरे.
वावरे. लावरे.
लावरे.
मस्त.
मस्त आहे. ही ठेवू शकतो मी कुठेतरी.
मस्त आहे खरंच.
मस्त आहे. है ना अशी?
हम्म. छान.
जपावं लागल तिला पण. खाली ठेवतो अशी, नाही तर आहे ना फुटायची. त्याच्यानंतर याच्यात काय, याच्यात नावच नाही हो काही काही गिफ्टवर, त्याच्यामुळे कन्फ्युजन आहे.
आपल्यावाले असं.
आपलं बी असेल ना.
घड्याळच असं वाटतं बरं. नाही. अरे वाह, ये तो बहुत खूबसूरत है. इसमें तो मैं वीरा का फोटो लगाऊंगा इधर.
घड्याळाच.
हे टेबल टेबल हे वाच आहे, हे अशी ठेवू शकतो आपण.
मस्त आहे ना.
इथं आपल्या बेडच्या तिथं आपण ठेवू शकतो साईडला टेबल वॉच.
हम्म.
इथं वीराचा फोटो आपण लावू शकतो, कारण हे इथून निघतं याच्यातून फोटो काढतो. त्याच्यानंतर हे एक आहे, सचिन कापसे यांच्याकडून पोपट नातू कोळपे या सप्रेम भेट. दीपकच्या दुकाना शेजारी आहे का ते पार्लर, इकडल्या बाजूला दीपकच्या दुकाना शेजारी त्यांचं आहे.
हम्म.
कापसे, सचिन कापसे. याच्यात पण ट्रे दिसतोय मला, याचा बाउल किंवा ट्रे. हे पण असते.
हो, किती भारी. त्याच्यामधला लय छान आहे.
ही प्लेट आहे, या बडीसोप ठेवायला दोन.
हा का?
आणि याच्यामध्ये मग तू कुछ भी वीरा के लिए खीर भी खिला सकते इसमें. तू तर चांदीचं घेतलं वीरासाठी. असंच मस्त हे पण छान आहे. आता फक्त राहिलंय फ्रेम आणि अजून वरती थोडं बाकी दोन चार गिफ्ट. सासूबाई येतात घेऊन घेऊन.
हम्म.
तर हे गाबाजी खेमनर आहे.
हिच्या आत्या.
कोणा?
माझ्या आत्या.
तुझ्या आत्या का?
हम्म.
त्यांचं गिफ्ट आहे.
काका नाही, मामा ना, मामा.
त्याच्यामध्ये काय आहे? वा, श्रीकृष्ण.
भारी आहे ना.
राधाकृष्ण.
श्रीकृष्ण. आता झाकू का राहून देऊ? काढू काढू.
काढा, छान आहे. मस्त आहे.
आई देवा,
काय झालं? फुटायला लागते का?
डॅमेज. कटलं इथं कशात तरी दाबलं गेली है ना.
भारी.
आत्याच्या मुलाचं. शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्यानंतर तिसरी फ्रेम आहे ती नाव वाचू द्या आधी. राजू कोळपे, तुमच्या आल्या चुलत्यांची, चुलत्यांची म्हणण्यापेक्षा हां चुलत्यांचीच ना. आडवी फ्रेम आहे म्हटल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचीच ही पण.
हम्म.
आडवी फ्रेम आहे म्हटल्यावर शिवाजी महाराजांचाच फोटो असणार आहे. राज्याभिषेक असणार याच्यामध्ये. अरे वा वा, यात तर गणपती बाप्पा आहे, ते पण मस्त आहे, ते पण फ्रेम भारी आहे.
गणपती बाप्पा. ते भारी.
अशी चुलत्यांनी दिली. त्याच्यानंतर नंदकिशोर निंबालकर, आपला पाणीवाले, टँकरवाले, त्यांनी ही फ्रेम आणली.
हम्म हम्म. आपण खरं गिफ्ट नाही म्हणलं होतं तरी सगळे घेऊनच जाते ना.
वाव, दोन छत्रपती शिवाजी महाराजांच्या फ्रेम आल्या.
त्याच्यानंतर ही एक फ्रेम आहे, कैलास राधाजी शिंदे. कैलास राधाजी शिंदे हे दादाचे मावस भाऊ, दादा इथे चांदगावांचे. आबासाहेब ढोणे यांचा प्रेम भेट. बरं.
बाकी सगळे पोपट कोळपीच होते. हे आभाळ होणे आणि ते एक होतं मगाचं ना.
हे काचेचं.
काचेचं.
माझे मित्र कोणी आलेच नाही संध्याकाळी.
आपण कोणालाच इन्व्हाइट नाही केलं यावेळेस. मिस्टरांनी आणि मी ना, आम्ही दोघांनी पण कोणालाच इन्व्हाइट.
ठरवलं होतं म्हटलं यावेळेस जास्त आहे ना, जास्त लय मूळ नाही लावायचं.
हा. नाही, मूळ पण आणि घरात एवढ्या वेळेस घेतले का इंटरेस्टच नाही राहिला मला.
फोटो बघ काय क्वालिटी,
वा.
काय भारी आहे ना.
फोटोची क्वालिटी म्हणजे क्वालिटीच आहे.
बापरे, कोणी आणलं?
लयच खास आहे, मस्त एकदम.
ते दादांचे मावस भाऊ मावशीचे मुले चांदगावांचे नाही का हो?
अशी.
खरंच मस्त आहे हा.
ते एकच नंबर क्वालिटी, मला लय आवडलं.
लय मस्त.
असं कुठंतरी लावायला पाहिजे.
हम्म. या भिंतीला शोभन तो मस्त.
ते
याच्यावर आपण लावू शकतो ना असे फ्रेम, मस्त लावायची.
ते लय वेगळं ओल्ड वाटत.
नाही ना, छान वाटन. मग त्या भिंती खाली लावले लय भारी दिसल.
अशी लावा नाही तर कुठेतरी.
हा ना.
हे बघ इकडे इकडे वरती.
किती छान फ्रेम आहे ती, लावायला पाहिजे आपण तर.
नाही, तुम्ही फक्त बघा, मी ठेवून देणार आहे. हे काय, रघुनाथ राधाजी शिंदे त्यांच्याकडून सप्रेम.
तेच भाऊ भाऊ वाटतं ना.
हा, दोघं भाऊची, म्हणजे एक मुलाची आणि एक बापाची. कळालं? म्हणजे अक्काची आत्या, आत्याचे मुलं.
मग ते भारीच असणार एका दुकानात घेतली.
ती लईच खास वाटते ना राधाकृष्णाचं.
ती पण लावायची ते.
पेंटच लय भारी.
छत्रपती शिवाजी महाराज.
मला मनातच वाटलं होतं.
नाही, हे अहिल्यादेवी होळकर.
मी तेच मनात म्हणलं होते.
जय मल्हार.
कोणीच आयलं बाईंचं देवीला.
अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक.
अहिल्या देवीचा.
ठीक आहे,
हम्म.
मस्त हे पण. तर आता दोनच फ्रेम राहिले, आता त्यांचं काय बघूया. हे तीन आहे अजून. ह्या ही काय, रामा कुंदलके यांच्याकडून ढोणे पाटील परिवार सप्रेम भेट. ढोणे पाटील यांचं सप्रेम भेट.
ते तुमच्या बहिणीला जाऊ दे का?
हा, मी फोन केला ना त्यांना, त्यांच्याच घरी नंतर सांगतो.
आमच्या या घराची तिसरी पूजा आहे, त्याच्यामुळे यावेळेस कोणालाच इंटरेस्ट नव्हता आम्हाला. दरवेळेस घर भरतो.
आपण तर सरळ पत्रिकेत लिहिलं होता आई त्याच्यात.
आहेर घेणार नाही, गिफ्ट घेणार नाही, पण तरी आलेच एवढे गिफ्ट, कपडे.
आता हे आले
खरं द्यायला नाही पाहिजे.
कसं असतं माहिती आहे का?
उगाच खर्च होतो, तुम्हीच सांगा.
अरे बापरे, यांचं राधा लईच कृष्ण लईच महाराजांचे फोटो आले. फोटो हा पण बहुत हेवी आहे. क्वालिटी किती छान आहे.
मस्त आहे.
हा पण लावून तो पण लावून.
छान आहे. अगं एकदा तेव्हा पहिल्या घरभरणीला इतके फोटो आले होते भारी भारी, यांनी लावले नाही ना, असेच भिंतीवर ठेवून ठेवून अख्खे वाया गेले.
मी आता हे तर हा आहे निखिल सोपन कोळपे यांच्याकडून आबासाहेब ढोणे यांचं प्रेम. निखिल आणि त्यांचं आहे बरं का हे प्रेझेंट. कार्यक्रम होऊन 3-4 दिवस झाले, आज गिफ्ट आम्ही खोलतोय, वेळच भेटत नाही. तरी आत्ता वेळ नव्हता, मी तर उद्याच म्हणत होतो आशूला.
मी उचलून पाहत होते मिस्टरांनी म्हटलं.
आशू उचकायला लागली, फोडायला लागली, म्हणलं थांब आपण जरा सगळेच बघू मग कसं रे. हा
हम्म.
मस्त आहे. तर आता एक लास्ट फ्रेम बाकी. माझ्या मते याच्यात पप्पा जे बोलताय का ते असू शकतं, पण नाही पप्पाचं कोळ कुठं गेलंय ते, हे ज्ञानेश्वर कोळपेंचं आहे,
शिवाजी महाराज होते ना त्याच्यात.
हे मनोजन त्यांचं मनो काय असेल बरं अंदाज असेल, एवढी मोठी फ्रेम आहे या मानाने अंदाज.
असेल काही तर नेचर किंवा श्रीकृष्ण राधाकृष्ण. हम्म.
चुकली
हा का?
चुकली
काय?
चुकली ना, मलाच नीट दिसलं नाही.
अहिल्यादेवी.
अहिल्यादेवी होळकर, 2 फोटो आले अहिल्यादेवींचे. जसं की मग ते आहेर म्हणून काहीतरी न्यायचं असं, त्याच्यामुळे आणला. तर आपण मग सांगितलं काय आणू नका, मग आता काय करायचं गिफ्ट?
नव्हते आणायला पाहिजे, पण माझं म्हणणं होतं एवढे गिफ्ट. काय काय होतं माहिती का, आपण बोलवतो आणि उगाच त्यांना खर्च तो समोरच्यांना.
हा ना, आपण मग सांगितलं नका आणू नका आणू.
मग आता काय करायचं या फ्रेमचं? मागं नेऊन द्यायचं का?
मागं नाही नेऊन द्यायचं. म्हणलं गिफ्टचा उगाच खर्च होतो येणाऱ्यांना पण, नाही का?
ती म्हणती हे गिफ्ट नाही आणायला पाहिजे. हा, त्यांच्या आता आनंदाच्या भरात त्यांनी आणलंय ना, आणलंय. त्यांना वाटलं नवीन घर आहे, लावतील कोणत्या तरी भिंतीला.
ते पण नाही आहे, पण गिफ्ट खर्चच होतो ना येणाऱ्यांना.
हा ना, लागा ना 200-400 रुपयाचा खर्च आहे, 400-500 रुपये काय. आणि ते काय महाग नाही, प्रत्येक गोष्टी महागडी गोष्ट आहे प्रत्येक. आजकाल काही गेलं गेलं तर तो पेपर नुसता पॅकिंग करायला गेलं तर त्याचे 10-20 रुपये लावतात.
10-20 कुठं, तुमचे 50 घेत असतील.
हा, तेच ना मग पॅक करायची.
त्याच्यानंतर हे समय आपण आलेले आहे. एक चुलतीने आणलेले आहे माझ्या, दोन सपनाच्या सासूने आणलेले आहे.
ढोली रेल काय ढोणी हा. याच्यावर काय पोपट काय कुठून सुरुवात आहे नावाची?
कोळपे असं.
श्री संजय नाथू कोळपे यांच्याकडून पोपट नाथू कोळपे यांचं प्रेम भेट.
तीन समय आलेले आहे ना.
ही आपली रोहित आणि त्यांनी घेतलेली
अशा दोन आले आहे ना.
आणि ह्या दोन आहे. याच्यावर काय आहे? श्री आबासाहेब जानकू ढोणे व पोपट नाथू कोळपे यांचं प्रेम भेट वास्तुशांती निमित्त चोपडे परिवार यांच्याकडून भेट.
सपनाच्या सासूने आणलेलं आहे. त्याच्यानंतर अजून काही तिकडं आम्ही ना
तीन समय आहे, तीन.
काही ना अजून गिफ्ट वरती काही तिकडं किचनमध्ये ते आम्ही नाही खोललेले.
आणि अजून गिफ्ट आपल्या रूम मध्ये. आता ह्या काय करायचं सासूबाई, यांना पितांबरीनं वॉश करावं लागेल.
भैया पावडर.